इगतपुरी तालुक्यातील टाकेद येथील जैन बांधवांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री जैन श्वेतांबर मंदिरातील पंचधातूंच्या श्री शांतीनाथ स्वामी भगवान व श्री सिद्धचक्र भगवान देवतांच्या मूर्त्या अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना घडली. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठांच्या आदेशाने मंदिरातील सीसीटीव्ही फुटेज तपासल्यानंतर दोन अज्ञातांनी या मूर्त्या चोरल्याचे स्पष्ट दिसत असल्याने डॉग स्क्वॉडच्या मदतीने सदरील घटनेचा तपास घोटी पोलीस करत आहेत. सर्वतीर्थ टाकेद येथील अतिशय पुरातन अशा श्री जैन श्वेतांबर आदेश्वर मंदिरात दोन अज्ञात चोरट्यांनी 50 वर्षी जुन्या पंचधातूच्या श्री शांतीनाथ स्वामी भगवान व श्री सिद्धचक्र भगवान यांच्या 500-500 ग्रॅम वजनाच्या मूर्त्या चोरून नेल्याची घटना घडली. घटनेबाबत ट्रस्टचे सभासद मेहुल चंद्रकांत शहा यांनी घोटी पोलीस ठाण्यात माहिती देऊन फिर्याद दाखल केली असता तात्काळ घोटी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विनोद पाटील यांनी नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक शहाजी उमप व पोलीस उपाधीक्षक सुनील भामरे यांच्या मार्गदर्शनाखाली मंदिरातील सीसीटीव्ही कॅमेरे तपासून डॉग स्क्वॉडच्या सहाय्याने घटनास्थळी तपासणी केली. येथील सीसीटीव्ही कॅमेरा दोन्ही चोरांच्या हालचाली कैद झाल्या असून आता खऱ्या अर्थाने घोटी पोलिसांसमोर या दोन्ही चोरट्यांना पकडण्याचे आव्हान उभे आहे. घटनास्थळी घोटी पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार शिवाजी शिंदे, केशव बस्ते, योगेश यंदे तसेच श्वान पथकातील संतोष कडाले, विठ्ठल बोरसे, ठसेतज्ञ जोशी गांगुर्डे, किशोर पाटील, शैलेश गांगुर्डे आदींनी परिसरात चौकशी सुरू केली आहे. याबाबत घोटी पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. SCN न्यूजसाठी शहाबाद शेख.